सर्वांना नमस्कार. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र, पुणे यांच्यामार्फत वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी नाव नोंदणीची प्रक्रिया दिनांक 21 एप्रिल 2025 ते 25 एप्रिल 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. ही नाव नोंदणीची प्रक्रिया कशी करावी याचा लाईव्ह डेमो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपणास एक नम्र विनंती आहे, आपण चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या सोबत जे बांधव वरिष्ठ वेतन व निवड वेतन श्रेणी घेणार आहेत त्यांच्यापर्यंत नक्की पोचवा. सर्वप्रथम ही नोंदणी करण्यापूर्वी महत्त्वाच्या बाबी आहेत त्या या ठिकाणी मी सांगणार आहे. त्यामध्ये अगोदर व्हिडिओ संपूर्ण पहा. रजिस्ट्रेशन प्रोसेस ते पेमेंटपर्यंत नेमकं काय करावं, कसं करावं या सर्व गोष्टींची माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ जराही स्किप न करता पहा. सर्वप्रथम आपण लॅपटॉप किंवा कॉम्प्युटरचं क्रोम ब्राउझर या ठिकाणी ओपन करून घेणार आहोत. त्यामध्ये जी आपली राज्य शैक्षणिक संशोधन परिषद पुणे यांची जी वेबसाईट आहे ma.ac.in असं सर्च करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपल्याला या पद्धतीचा एक डॅशबोर्ड समोर येईल. या डॅशबोर्डमध्ये आपल्याला या ठिकाणी प्रशिक्षणे नावाचा एक टॅब दिसेल. त्यामध्ये वरिष्ठ व निवड श्रेणी प्रशिक्षण असं दिसेल. यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी एप्रिल मे 2025 असं या ठिकाणी आपल्याला दिसायला लागेल. इथे आपल्याला 11/4/2025चं एक पत्र पाहायला मिळेल. या पत्रानुसार आपण 20 जुलै 2021च्या शासन निर्णयानुसार वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणीसाठी पात्र होण्याकरता हे प्रशिक्षण पूर्ण करणे अनिवार्य आहे. आता या प्रशिक्षणासाठी महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत त्या या ठिकाणी आपण सर्वप्रथम ऐकूयात. इथे जे प्रशिक्षण पूर्ण करणारे आपले बांधव आहेत त्यांनी हे परिपत्रक अगदी काटेकोरपणे व्यवस्थितपणे वाचून घ्यायचं आहे. आपल्या मनामध्ये ज्या शंका असतील त्या शंकांचं निरसन या परिपत्रकाचं वाचन करून आपल्या निश्चित पूर्ण होणार आहेत. वरिष्ठ वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी दिनांक 30/4/2000 पर्यंत आपली एकूण सेवा 12 वर्ष होणे अनिवार्य आहे. आणि निवड श्रेणी प्रशिक्षण नोंदणीसाठी 30/4/2025पर्यंत एकूण 24 वर्ष सेवा पूर्ण होणे अनिवार्य आहे. आता या ठिकाणी प्रशिक्षणाची जी नोंदणी आहे ती 15/4/2025पासून सकाळी 11 वाजलेपासून ते 25/4/2025पर्यंत सायंकाळी 6 वाजेपर्यंत सुरू राहील, अशी सूचना देण्यात आलेली आहे आणि मुदतवाढ देण्यात येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. परंतु या ठिकाणी 15/4 ऐवजी आपल्याला आपण 15/4पासून वेबसाईटवर नोंदणीसाठी प्रयत्न करत आहोत, परंतु याची दिनांक 18/4/25 अशी झाली, त्यानंतर 21/4/25 अशी झाली. आता आपण 21/4 ते 25/4 असं गृहीत धरूयात, परंतु यामध्ये बदल होऊ शकतो असं मला वाटतंय. त्यानंतर आपल्याला हे प्रशिक्षण ऑफलाईन घ्यायचं आहे असं सुद्धा या ठिकाणी नमूद करण्यात आलेलं आहे. इथे महत्त्वाचे 4 गट तयार केलेले आहेत. त्यामध्ये गट क्रमांक 1 हा प्राथमिक गट असणार आहे, ज्यामध्ये इयत्ता पहिली ते चौथी, इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता पहिली ते सातवी, इयत्ता पहिली ते आठवी, सहावी ते आठवी असा गट क्रमांक 1 असणार आहे. गट क्रमांक 2 माध्यमिक गट, यामध्ये इयत्ता नववी व दहावी असा हा गट असणार आहे. गट क्रमांक 3 मध्ये उच्च माध्यमिक गट असणार आहे, ज्यामध्ये इयत्ता 11वी व 12वी असा असणार आहे. आणि गट क्रमांक 4 हा अध्यापक विद्यालय गट असा असणार आहे. आता नोंदणी करण्यापूर्वी आपल्याला शालार्थ सेवार्थ BMC प्रणालीवर खालील माहिती अद्ययावत करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपलं स्वतःचं नाव हे शालार्थ सेवार्थ BMC या पोर्टलवर देवनागरी लिपीमध्ये असणं अनिवार्य आहे, म्हणजेच मराठीमध्ये असणं आवश्यक आहे. बाकी इतर ही सर्व माहिती आपली अद्ययावत करून घ्यायची आहे, ज्यामध्ये आपला मोबाईल नंबर, ईमेल ID आणि आपले अर्हता जर वाढलेली असेल तर आपण ही वाढलेली अर्हता या शालार्थ पोर्टलवर अपडेट करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला ही माहिती या ठिकाणी भरायची आहे. तर ही सर्व माहिती आपल्याला व्यवस्थितपणे पाहायची आहे. त्यासाठी आपण आत्ता सांगितल्याप्रमाणे ma.ac.in या वेबसाईटचं लॉग इन करून घ्यायचं आहे आणि सर्वात खाली यायचं आहे. या ठिकाणी काही महत्त्वाचे शासन निर्णयसुद्धा आपल्याला दिलेले आहेत. आपल्याला जर काही शंका असल्यास आपण या सर्व शासन निर्णयाचं या लिंकवर क्लिक करून इथून शासन निर्णय वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे ऑनलाईन नोंदणीसाठी माहिती पुस्तिका देखील दिलेली आहे.
या माहिती पुस्तिकेसाठी आपण या माहिती पुस्तिकेला क्लिक केलं तर आपल्याला ती दिसणार आहे. त्यानंतर ज्या पद्धतीनं आपण हा व्हिडिओ बनवत आहोत त्याच पद्धतीने इथे सुद्धा व्हिडिओ मार्गदर्शक दिलेला आहे. याला क्लिक करून सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा माहिती घेऊ शकता. त्यानंतर शालार्थ प्रणालीमध्ये जर आपल्याला काही बदल असेल तर आपण येथे क्लिक केलं तर आपली ती माहिती आपण याच ठिकाणावरून बदली करून घेऊ शकतो. आता इथे जर आपण शालार्थला क्लिक केलं तर आपल्याला शालार्थचं लॉग इन पेज आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होईल आणि इथून आपली काही माहिती राहिली तर आपण ती भरून घ्यायची आहे. BMC म्हणजेच बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षकांसाठी BMCने एक स्वतंत्र प्रणाली उपलब्ध करून घेतलेली आहे आणि त्यामध्ये जर त्यांना काही बदल करायचा असल्यास तर इथे क्लिक केलं तर त्यांच्या प्रणालीसाठी सुद्धा असं एक लॉग इन पेज डायरेक्ट उपलब्ध होणार आहे. सेवार्थ म्हणजेच आदिवासी विकास विभागातील जे कोणी कर्मचारी असतील त्यांच्यासाठी या सेवार्थचा ला जर क्लिक केलं तर आपण डायरेक्टली सेवार्थच्या लॉग इनला आपण जाणार आहोत आणि तिथे काही आपल्याला आपल्या माहितीत अद्ययावतीकरण करायचं असल्यास आपल्याला ते करून घ्यायचं आहे. या प्रशिक्षणासाठी जो काही शुल्क लागू असणार आहे किंवा जो काही शुल्क असणार आहे तो या ठिकाणी आपल्याला दिलेला आहे आणि त्याची संपूर्ण पेमेंटपर्यंतची प्रोसेस आपण या ठिकाणी पाहणार आहोत. इथे ही जी लाईन सरकत आहे यामध्ये शुल्क किती असणार आहे याबाबत माहिती इथे दिलेली आहे, आपण या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर प्रशिक्षण नोंदणी करण्यासाठी असा एक चौकोन या ठिकाणी आलेला आहे, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला शालार्थ ID, Sevarth ID, BMC staff ID असलेल्या शिक्षकांसाठीची नोंदणीसाठी असे दोन टॅब आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेले दिसत आहेत. एक टॅब हिरव्या रंगामध्ये आहे, एक टॅब निळ्या रंगामध्ये आहे. हा फक्त शालार्थ ID, Sevarth ID आणि BMC ID असलेल्या शिक्षकांसाठी आहे आणि याखाली इतर सर्व पात्र परंतु शालार्थ ID, Sevarth ID, BMC staff ID नसलेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी, ज्यामध्ये समाज कल्याण विभागातील सर्व शिक्षकांसाठी तसंच अध्यापक विद्यालय विशेष शिक्षक आणि नागपूर मनपा शिक्षण विभागाच्या काही प्राथमिक शिक्षकांसाठी अद्यापपर्यंत शालार्थ ID alert झालेले नसल्याने त्यांच्यासाठी सुद्धा या खालील दोन टॅबमध्ये ज्यांची 12 वर्षे पूर्ण झाली आणि ज्यांची 24 वर्षे पूर्ण झाली असे हे दोन टॅब आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. आता आपण सर्वप्रथम 12 वर्ष सेवा वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी नोंदणी प्रक्रिया कशी करायची याबाबत माहिती पाहूयात आणि पुढील जो आपला व्हिडिओ असणार आहे तो निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणी कशी करायची याबाबतचा असणार आहे. त्यामुळे आपण टप्प्याटप्प्यानं एका वेतन श्रेणीचा अभ्यास त्यामुळे आपण टप्प्याटप्प्याने या ठिकाणी वरिष्ठ वेतन श्रेणीचं प्रशिक्षण नोंदणी पूर्ण कशी करायची याबाबत माहिती पाहणार आहोत. तर या हिरव्या रंगाच्या टॅबला आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर 12 वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण झालेल्या शिक्षकांसाठीची नोंदणी आपल्याला पाहायची आहे. यामध्ये आपल्या IDचा प्रकार आपल्याला निवडण्यास सांगितलेला आहे. इथे शालार्थ, BMC staff ID आणि सेवार्थ ID. तर आपल्याकडे शालार्थ ID आहे, त्यामुळे आपण याचा ड्रॉपडाऊनमधून शालार्थ ID निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर शालार्थ ID, सेवार्थ ID, BMC staff ID नोंदवा. या ठिकाणी आपल्याला आपला शालार्थ ID अचूक पद्धतीनं नोंदवायचा आहे. आपल्याला जर हा ID माहीत नसेल तर आपलं शालार्थ पगारपत्रकावर हा ID आपल्याला दिलेला असतो. त्यानंतर अचूक शालार्थ ID टाकल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रविष्ट करा किंवा एंटर अशी टॅब दिसते, याला आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईल आणि ईमेलची पडताळणी करण्याकरता या ठिकाणी विचारलं आहे आणि हा ईमेल ID आणि जो आपला क्रमांक आहे तो आपल्याला शालार्थमध्ये अपडेट असणं आवश्यक आहे. आपला मोबाईल क्रमांक कार्यान्वित असणं, चालू असणं आवश्यक आहे. त्यामुळं त्यावर SMS येणं आवश्यक आहे. तर आपण सर्वप्रथम या ठिकाणी ईमेलचं OTPसाठी सेंड OTP याला आपल्याला क्लिक करायचं आहे. आपल्या मेलचे शेवटचे जे काही क्रेडेन्शियल असतील ते आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. याला सेंड OTP करायचं आहे. सेंड OTP केल्यानंतर आपल्याला OTP send successfully असा मेसेज या ठिकाणी दिसतोय. याला ओके करून घ्यायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला OTP गेला आहे आणि त्याच्यासाठी साधारणतः 5 मिनिटाचा वेळ आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे. आता आपण आपलं जे काही गुगल अकाउंट आहे त्याला लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन केल्यानंतर आपल्याला जो काही OTP आलेला असणार आहे तो या ठिकाणी आपल्याला दिसेल. अकाउंटचं लॉग इन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रायमरी, प्रमोशन, सोशल आणि अपडेट्स असं दिसत आहे. त्यातील अपडेट्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी SCRTM training OTP असं आपल्याला या ठिकाणी दिसतं. याला ओपन करून घ्यायचं आहे आणि यामध्ये जो आलेला काय 4 अंकाचा जो OTP आहे तो आपण या ठिकाणावरून कॉपी करून घेतला आणि या ठिकाणी आपण पेस्ट केला किंवा टाकला आणि याला व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. असं केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी व्हेरीफाय सक्सेसफुलीचा मेसेज येईल. या ठिकाणी ग्रीनमध्ये आपल्याला टिक दिसत आहे. यानंतर आपला जो मोबाईल नंबर आहे तो सुद्धा या ठिकाणी शेवटचे 4 अंक दिसत आहेत. याला सेंड OTP करायचा आहे आणि आपल्या मोबाईलचा OTP send झाला आहे, याला ओके करायचं आहे. ओके केल्यानंतर आपल्याला जो काही OTP येणार आहे तो इथे टाकून घ्यायचा आहे.
आणि व्हेरीफाय करून घ्यायचं आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी पुढे नेक्स्ट असं दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपल्या शालार्थ ID, शालार्थवरील डाटा फेच झालेला या ठिकाणी दिसतोय, जो का हा एडिटेबल नाही, याला आपण कोणत्याही प्रकारचं एडिट करू शकत नाही. यावरील काही जर माहिती चुकीची असेल तर आपल्याला या ठिकाणची माहिती शालार्थ प्रणालीवरूनच बदलून घ्यायची आहे. त्यामुळे ही सर्व माहिती पाहायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी जी मॅन्डेटरी फील्ड्स आहे ती आपलं पूर्ण नाव हे देवनागरी लिपीत असायला हवं. त्यासाठी आपण हे नाव शालार्थ प्रणालीमध्ये अचूक पाहून घ्यायचं आहे, कारण आपणाला हे प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर जे प्रमाणपत्र येणार आहे ते याच नावाने येणार आहे. त्यामुळे ही माहिती आपण एकदम तंतोतंत पाहून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला इथे आपल्या शाळेचे नाव देवनागरी लिपीमध्ये नोंदवा असं म्हटलेलं आहे. इथे आपल्या शाळेचं नाव आपण मराठीमध्ये टाकून घेणार आहोत. त्यासाठी आपण या ठिकाणावरून आपला मराठीचा फॉन्ट निवडून घ्यायचा आहे आणि आपल्या शाळेचं नाव टाकून घ्यायचं आहे. नाव टाकून झाल्यानंतर आपल्याला प्रशिक्षणाचे साहित्य कोणत्या भाषेत हवे, ट्रेनिंग रेफरन्सेस मटेरियल, तर या ठिकाणी तीन भाषा या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्यातील आपली जी भाषा आहे ती आपण या ठिकाणावरून निवडायची आहे. त्यानंतर इथे आपण पात्र असणाऱ्या प्रशिक्षण गटाची निवड करा. आपल्याला आपला जो गट आहे तो आपण या ठिकाणी जो सांगितलेला आहे त्या गटानुसार आपल्याला आपला गट निवडायचा आहे. यामध्ये प्राथमिक गटासाठी इयत्ता पहिली ते चौथी, इयत्ता पहिली ते पाचवी, इयत्ता पहिली ते सातवी, इयत्ता पहिली ते आठवी आणि इयत्ता सहावी ते आठवी असा प्राथमिक गट असणार आहे. त्यानंतर माध्यमिक गटासाठी नववी दहावी, उच्च माध्यमिक गटासाठी 11वी 12वी आणि अध्यापक गटासाठी या ठिकाणी अध्यापक गट हा चौथा गट इथं दिलेला आहे. आता हे जर आपल्याला व्यवस्थित निवडून घ्यायचं आहे, जर आपण समजा यापैकी एक गट इथे माध्यमिक गट निवडला उदाहरणार्थ, तर आपण जर कला शिक्षक असाल माध्यमिक या गटामध्ये आपण जर कला शिक्षक असाल तर होय करायचं आहे, आपण जर शारीरिक शिक्षक असाल तर होय करायचं आहे आणि यापैकी दोन्ही नसाल तर नाही असं ठेवायचं आहे. यामध्ये सुद्धा उच्च माध्यमिक गटामध्ये जे कर्मचारी असतील त्यांनी जर कला शिक्षक आणि शारीरिक शिक्षक जे असतील त्यांनी होय करायचं आहे. अध्यापक गटामध्ये सुद्धा जे कला शिक्षक असतील, शारीरिक शिक्षक असतील त्यांनी होय किंवा नाही यापैकी योग्य पर्याय निवडून घ्यायचा आहे. या ठिकाणी माझा प्राथमिक गट असल्याने मी हा या ठिकाणी निवडत आहे, त्यामुळे ते दोन ऑप्शन आपल्याला या ठिकाणी दिसणार नाही. आणि इथे आपल्याला पुन्हा सांगतंय की वरील माहिती आपली अचूक आहे. जर त्यामध्ये काही बदल करायचा असेल तर आपल्याला शालार्थ, सेवार्थ किंवा BMC पोर्टलवरून आपल्याला तो अद्ययावत करून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपल्याला इथे एक छोटा चेकबॉक्स दिसतोय, वरीलप्रमाणे नमूद केलेली माहिती मी तपासली आहे आणि मला मान्य आहे आणि यासाठी जे शुल्क जे काय असणार आहे ते मी भरणार आहे. या ठिकाणी पे अँड सेव्ह या बटनाला आपल्याला क्लिक करायचं आहे. याला आपल्याला क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी काही ऑप्शन्स आलेले दिसत आहेत. यापैकी योग्य तो UPI ID असेल, कार्ड असेल, नेट बँकिंग असेल तो आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. आपण UPI IDचा ऑप्शन निवडूयात. या ठिकाणी UPI ID टाकू शकता किंवा या ठिकाणी QR generate करून आपण QRद्वारे हे पेमेंट करू शकता. तर यामध्ये संपूर्ण जी फीज आहे तिचं डिटेल्स आपल्याला या ठिकाणी दिसतंय. याला कंटिन्यू करायचं आहे. कंटिन्यू केल्यानंतर आपल्याला जो काही पेमेंटचा ऑप्शन असणार आहे तो आपण स्कॅन करायचा आहे आणि योग्य ती प्रोसेस या ठिकाणी करून घ्यायची आहे. झाल्यानंतर ॲटोमॅटिक आपल्याला या ठिकाणी आपलं रिसिप्ट पावती आपल्याला या ठिकाणी आलेली दिसेल आणि ही पावती आपण डाउनलोड करून ठेवायची आहे किंवा याची प्रिंट आपण काढून घ्यायची आहे. या पद्धतीनं आपल्याला आपलं डाउनलोड रिसिप्ट दिसणार आहे. अशा प्रकारे आपण आपलं महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे 12 वर्ष वरिष्ठ वेतन श्रेणीसाठी जे काही रजिस्ट्रेशन प्रोसेस आहे, नाव नोंदणी प्रक्रिया आहे ती या पद्धतीनं पूर्ण केलेली आहे. याला क्लोज करून घ्यायचं आहे आणि आपली नोंदणी पूर्ण झाली असं आपल्याला समजायचं आहे. याप्रमाणे आपण पुढील जो व्हिडिओ पाहणार आहोत तो निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण नोंदणी 24 वर्ष अर्हतासाठी, त्यासाठी आपणास आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण नवनवीन महत्त्वाचे शैक्षणिक अपडेट्स आपण अपलोड करणार आहोत. धन्यवाद.